झोपडपट्टीचा पुनर्विकास करून घ्या. लक्षात ठेवा, आपली निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. आपल्या ऐरोली मतदारसंघातील सर्व समस्या सोडवण्यासाठी 1च नोव्हेंबरला मशाल या चिन्हासमोरील 4 नंबरचे बटन दाबून MK Madhvi साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. बाळासाहेब ठाकरे तसेच महाविकास आघाडी. मशाल, मशाल, मशाल. हमारे साथ है.
माननीय MK Madhvi साहेब, त्यांची निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल.
सोशल मीडियावर टाकलेले आणि नाराजी नाही असं सांगितले आणि तुम्हाला पाठिंबा देणार असं सांगितले, काय सांगाल तुम्ही?
मी सुरुवातीला ज्यावेळेस मला मीडियाने विचारलं होतं की सो लोक यांनी राजीनामा दिला आहे, त्यांनीही राजीनामा दिला आहे, अनिकेतजी असतील, त्यांचे वडील रमाकांतजी म्हात्रे साहेब, मी त्याच वेळेस तुम्हाला सांगितले होतं. मला वाटतं मला दुसऱ्या दिवशीच आपण मीडियाने विचारलं होतं की कसं काय, आणि तुम्हाला मी आश्वासित केलं होतं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हे थोडीशी ज्यावेळी उमेदवार त्या ठिकाणी आम्हालाही उमेदवारी पाहिजे म्हणून ती नाही मिळाली म्हणून थोडीशी थोडी नाराज होते. ती महाविकास आघाडीच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सर्वांची नाराजी दूर झालेली आहे. आणि तुमच्याच माध्यमातून या ठिकाणी म्हटलं की अनिकेतजी म्हात्रे साहेब, रमाकांत म्हात्रे साहेब, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर केजरीवाल साहेब, त्याचबरोबर अखिलेश यादव साहेब, समाजवादी पार्टी, अशा सर्व पार्ट्यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतायत. त्यामुळे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं, तुम्ही चिंता करू नका, मलाही चिंता नाही, सर्व आम्ही एकत्र येऊन काम करणार आहोत. आणि आज तुमच्या डोळ्यासमोर चित्र आलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला माझा विजय नक्कीच आहे, त्याच्यात कोणतीही शंका नाही.